श्री स्वामी समर्थ सगळ्यांना तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हाव्यात ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हनुमान जन्म महोत्सव याबद्दल सांगणार आहे. कारण हनुमान जयंती असं म्हणायचं नाही, कारण हनुमान हे चिरंजीवी आहेत आणि ते अमर आहेत, त्यामुळे त्यांची जयंती आपण साजरी करू शकत नाही. कारण जे ज्यांना मृत्यू आला आहे त्यांची जयंती साजरी करतात आणि हनुमान तर अमर आहेत, त्यामुळे त्यांचा जन्मोत्सव असा म्हणायचा असतो. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हनुमान जन्म जन्ममहोत्सव दिवशी कोणत्या सेवा करायच्या आणि त्यांच्या जन्माची कथा याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकमध्ये फॉलो करा आणि यूट्यूबचे यूट्यूबमध्ये त्यांनी यूट्यूबला सबस्क्राईब करा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हनुमानजींची जन्मकथा असे आहे की शृंगी ऋषींच्या यज्ञात अग्निदेवांना मिळालेली खीर राजा दशरथांनी तीन राण्यामध्ये वाटून दिल्याचे शास्त्रात वर्णन करण्यात आले. त्यावेळी तिथे गरुड येऊन पोचला आणि त्या तो प्रसाद होता खिरीचा, तो त्या आपल्या चोचीत भरून तो उडून गेला. आणि त्यानंतर किष्किंधा पर्वतावर शिवाची पूजा करणाऱ्या अंजनी मातेच्या कुशीत हा भाग पडला अशी आख्यायिका आहे. माता अंजनीकडून हा प्रसाद ग्रहण केल्याने हनुमानजींचा जन्म अंजनी मातेच्या पोटी झाला अशी मान्यता आहे. तसेच बजरंगबलीला वायुपुत्र असेही म्हटले जाते. तर हनुमान जयंती जन्मोत्सव दिवशी कोणत्या सेवा करणार, तर त्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचे आणि पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे त्या दिवशी आपण परिधान करायचे. आणि हनुमान जयंती जन्मोत्सवाच्या दिवशी चमेलीच्या तेलामध्ये सिंदूर मिसळून बजरंगबलीला अर्पण करायचे आणि चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा आणि गुलाबच्या फुलांची माळ अर्पण करा. पूजेमध्ये बजरंगबलीचा आवडता प्रसाद गूळ आणि हरभरा आणि बुंदीचे लाडू हे अर्पण करा आणि सात वेळा हनुमान चालिसेचा पाठ करा. त्याबरोबरच घरी रामायण पठण केले तरी खूपच चांगले, कारण जेथे जेथे भगवान श्रीरामांचे स्मरण होते तेथे हनुमान सूक्ष्म रूपाने असतो आणि असे वरदान हनुमानने श्रीरामाकडून मागून घेतलेच आहे. त्यामुळे या दिवशी रामरक्षा स्तोत्रही म्हणायला विसरू नका किंवा रामायणाचा कोणताही पाठ तुम्ही या दिवशी करा. तसेच आरतीच्या आरती झाल्यानंतर आपल्या क्षमतेनुसार तुम्ही अन्न, कपडे किंवा पैसे गरजूंना दान करा.
तर प्रत्येकाच्या घरी हनुमानचा फोटो असेलच असं नाही. त्यावेळी त्यांनी काय करायचं तर त्यावेळी म्हणजे सगळ्यांनीच यावेळीला हनुमान जन्मोत्सव दिवशी मंदिरात गेलं म्हणजे गेलंच पाहिजे. आणि तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जाऊ शकता, नाहीतर तुम्ही घरी सात वेळा हनुमान चालिसाचं पठण करा. आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्ही मी ज्या वस्तू सांगितल्या आहेत, गुलाबाचा हार अर्पण करा. तसेच रुईच्या फुलांचा हारही हनुमानला खूप प्रिय आहे बघा, तो तुम्ही घेऊन जाऊ शकता. बुंदीचे लाडू घेऊन जाऊ शकता. आणि त्यानंतर तिथं मंदिरमध्ये तुम्ही हनुमान चालिसाचा पाठ करा. मंदिरमध्ये जितका वेळ शक्य होईल म्हणजे सात वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही सात वेळा मंदिरमध्ये पठण करा किंवा एक वेळ पठण करून उरलेले सहा वेळा तुम्ही घरी येऊन पठण करा. तसेच एक मान्यता आहे बघा, हेमकूट पर्वतावरील रंगवल्लीपूर नगरात श्रीराम पूजेसाठी हनुमान नेहमी येतो. देवी भागवतात किंपुरुष वर्षात राम सीता ही प्रत्यक्ष राहतात व हनुमान रामपूजेत मग्न असतो असा उल्लेख आहे. भागवतातही शुकमुनींनी परीक्षिताला हनुमान किन्नरासह किंपुरुष वर्षात वास्तव्य करून रामाची उपासना करतो असे निक्षून सांगितले आहे. तसेच हनुमानाचे वास्तव्य हिमालयात आहे असा उल्लेख आढळतो. अयोध्या ही तर हनुमानाच्या प्रभूची नगरी, त्यामुळे तेथे त्यांचे वास्तव्य राहणारच. आणि जेथे जेथे श्रीरामाची पूजा होते तेथे तेथे सूक्ष्म रूपाने हनुमान उपस्थित असतातच. तर हनुमान जयंती सॉरी हनुमान जन्मोत्सव दिवशी कोणते उपाय करायचे तर जर तुम्हाला नोकरी नोकरीमध्ये अडथळे दूर करण्यासाठी हनुमान जन्मोत्सव दिवशी बजरंगबलीला गुलाबाच्या फुलांमध्ये केवडा अर्पण करायचा. तर एखादी व्यक्ती दीर्घकाळापासून कोणत्या आजाराने ग्रस्त असेल तर हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी तुपामध्ये सिंदूर मिसळून हनुमानजींना अर्पण करायचे. तसेच व्यवसाय वाढवण्यासाठी हनुमान जन्मोत्सव दिवशी बजरंगबलीला सिंदूर अर्पण करायचे. आणि हनुमान जन्मोत्सव दिवशी मंदिराच्या छतावर लाल ध्वज लावणे शुभ मानले जाते. या उपायामुळे अचानक येणाऱ्या संकटापासून मुक्ती मिळण्यास फायदा होतो. आर्थिक समृद्धीसाठी हनुमान जन्मोत्सव दिवशी पांढऱ्या कागदावर सिंदूर लावून स्वस्तिक बनवा आणि आधी हनुमानजींना अर्पण करा आणि नंतर ते आपल्या तिजोरीत ठेवल्याने फायदा होतो.
तर अशा प्रकारे ही माहिती होती आणि तुम्ही नक्की या दिवशी म्हणजे तेवीस एप्रिलला हनुमान चालिसाचे पठण करा. तुम्हाला जेवढे वेळ शक्य होईल तितका वेळ शक्य म्हणजे तुम्ही त्याचे पठण करा. आणि हनुमान चालिसा इतकी म्हणजे त्याच्यामध्ये शक्ती आहे की आपण सांगू शकत नाही. आणि शंभर वेळा त्या हनुमान चालीसमध्ये म्हटलेलं आहे, शतबार पाठ जो करे त्याचे सर्व संकट दूर होतील. अशा प्रकारे ज्या म्हणजे तुमच्या तुम्हाला जर शक्य होईल तितका जास्त वेळ तुम्ही त्याचे पठण करा. आणि प्रत्येकाने घरात रोज एकदा तरी हनुमान चालिसाचे पठण केले केले पाहिजेत, कारण हनुमान चालिसाच्या पठ पठणाने जे अनिष्ट येणार असते ते दूर होतं. तसेच भूतबाधा, प्रेत वगैरे आपल्याजवळ फिरकत नाही. त्यामुळे रोज एकदा तरी, जर तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर यूट्यूबवर लावून दिला तरी चालतं आहे. आणि रोज तुमच्या मुलांना द शनिवारी आणि मंगळवारी हनुमानच्या मंदिरामध्ये जाण्याची त्यांना सवय लावा, कारण त्यामुळे ते निर्भय होतील. आणि प्रत्येक गावामध्ये हनुमानचे मंदिर हे असतेच, त्यामुळे आपल्या मुलांना जर आपण सवय लावली दर शनिवारी हनुमानच्या मंदिरमध्ये जायला तर नक्की याचा चांगला परिणाम होईल. मुलंही निर्भय निर्भय होतील आणि त्यांनाही भक्तीची आवड निर्माण होईल. तर इतकीच माहिती सांगायची होती. श्री स्वामी समर्थ.